कळवण तालुक्यातली सर्वात मोठी अपडेट. कळवण तालुक्यातील जुनी बेज येथे शॉर्ट सर्किटने भीषण आगीत 87 ट्रॉली चारा व 11 झोपड्या जळून खाक. कळवण तालुक्यातील बेज गावात आज दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत 87 ट्रॉली चारा व 11 झोपड्या जळून खाक झाल्या आहेत. या आगीमध्ये वामन बच्छाव, राकेश खैरनार, ज्ञानेश्वर बच्छाव, सुरेश मोरे, जगन्नाथ खैरनार, राजेंद्र बागुल यांच्यासह इतर जणांचा एकूण 87 ट्रॉली चारा गंजीला आग लागून या आगीत चारा पूर्णपणे जळून खाक झाला आहे. तसंच योगेश पवार यांच्या झोपडीसह इतर झोपड्यांना लागलेल्या आगीत जवळपास 9 ते 10 झोपड्या जळून खाक झाल्या आहेत. या घटनेची माहिती मिळताच कळवण नगरपंचायतीच्या अग्निशामक विभागाचे जवान तत्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांच्या अथक प्रयत्नातून आग आटोक्यात आणण्यात आली. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी.
नाव समाधान वामन बच्छाव, राहणार जुनी बेस, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. जुनी बेस शिवारात याच्या वायरचं फॉल्ट झाल्यानंतर शेतकऱ्याचं नाव आहे भिका मधू वाघ. त्यांना चार वेळेस, चार पाच वेळेस सांगितल्यावर तरी त्यांनी ते जी केबल होती त्यांनी ते जॉईंट काढलाच नाही. सगळ्या 3-4 जॉईंट असल्यामुळे, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे जॉईंट गरम झाल्यामुळे त्याचा फॉल्ट झाल्यानंतर तर 7-8 लोकांचं चाराचं नुकसान झालं. कोणाचं ज्ञानेश्वर नानाजी बच्छाव त्याच्या 25 ट्रॉल्या गेल्या, वामन तानाजी बच्छाव त्यांच्या 8-9 ट्रॉल्या चारा गेला, राकेश पंडित खैरनार त्याचा 5-6 ट्रॉल्या चारा गेला, त्याच्यानंतर जगन तानाजी खैरनार त्यांचा चारा गेला, त्याच्यानंतर सोमनाथ पुंडलिक बच्छाव त्यांचाही चारा होता. त्याच्यानंतर तलाठी जुनी बेज गावातील तलाठी आणि कोतवाल येऊन पंचनामा करून गेलेले आहे. तरी प्रशासनाने याच्यावर कारवाई करावी.